आहे का इकडं बचत गट? महाराज, तिकडं लय गाजतो, इथलं नाही बरं का आपल्या गावातलं सांगत, आमच्या तिकडं मामाच्या गावाकडलं सांगते. लयच बचत गट गाजलाय. महिला मंडळ वाट्यावर बसू द्या, कट्ट्यावर बसू द्या, कीर्तनाला जाऊ द्या, हप्ता भरला का, व्याज किती, कर्ज किती, बिचारा हप्ता भरून भरून पुरे हाल होतो. परंतु हा संसार आहे ना, तो दोघा जणांनी मिळून करायचा असतो. विठ्ठल विठ्ठल. अरे संसार संसार जस कप बशीच घर, बशी बसते घरात, कप हिंडतो दारोदार, बशी बसते घरात, कप हिंडतो दारोदार. महिला मंडळ, बशी फुटली की आपण ती बशी लगेच टाकून देतो, परंतु कपाचा दांडा जरी फुटला तरी तो आपण कप ठेवतो. असं या पुरुष मंडळींचं जीवन आहे, असं जीवन आहे. महिला मंडळ, तुमच्या मागण्या असतात, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, मला ते पाहिजे. परंतु मला सांगा, एवढा कोरोनाचा काळ गेला, परंतु कोरोनाच्या काळामध्ये तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं आणून दिलं. मग का हो, एखाद्या वेळेस नसल्यावर का या पुरुष मंडळींना तुम्ही समजून घेत नाही? का समजून घेत नाही? अरे अरे, तो शेतकरी बाप आहे, कधीतरी त्याची सुद्धा जीवन व्यथा समजून घ्यायला शिका. अरे माझा बाप दादा दिवसभर कष्ट करून येतो, येत असताना नातेवाईक फोन उचलत नाही का? कदाचित हा पैसे मागेल. माझा बाप दादा दिवसभर कष्ट करून घरी येतो, एका भिंतीला टेकून बसतो आणि माझा भाऊ मोबाईल पाहत पाहत म्हणतो की माझ्या बापाला आयुष्यात काहीच कमवता आलं नाही, काहीच कमवता आलं नाही. मुलगी तशीच म्हणते, दादा, ए दादा, खरंय रे, आपल्या बापाला आयुष्यात काहीच कमवता आलं नाही. दादा, पत्नी येते, ज्यावेळेस ताट उचलण्याकरता पत्नी येते ना, पत्नी सुद्धा म्हणते, खरंय रे मुलांनो, तुमच्या बापाला आयुष्यात काहीच कमवता आलं नाही, काहीच कमवता आलं नाही. दादा, त्यावेळेस तो बाप तिथे पूर्णपणे खचून जातो.
त्याला वाटतं अरे हे लेकर आहे, परंतु जिने माझ्या खांद्याला खांदा लावून संसार करण्याची शपथ घेतली ती सुद्धा मला आज अशी बोलतेय, जगून काहीच उपयोग नाही. दादा, असा ज्याच्या मनामध्ये प्रश्न येतो ना त्या शब्दाचं नाव बाप आहे रे, त्या शब्दाचं नाव बाप आहे. अरे दादा, माझ्या बापाच्या प्रतापकडे पाहून चार पायाचा मुका बैल हंबरतो, परंतु दोन पायाचा काळजाचा तुकडा जर हंबरत नसेल तर काय वाटत असेल गड्या हो त्या बापाच्या जीवाला, काय वाटत असेल? मग कधीतरी तरी त्या शेतकरी बापाला समजून घ्यायला शिका ना. अरे आज शेतकरी आहे म्हणून आपण पोट भरून अन्न खातोय, मग का कधीतरी त्या शेतकरी बापाला कोणी समजून घेत नाही, का समजून घेत नाही? अरे एक वेळेस कीर्तनावरून येत असताना दादा मी एका ठिकाणी गाडी थांबवली आणि दादा एक शेतकरी डोक्याला हात लावून बसलेला होता, डोक्याला हात लावून बसलेला होता. मी काकांकडे गेले, म्हणाल का हो काका, ओ काका असं का बसला तो? त्यावेळेस ते सांगतात, काय सांगावं ताई तुम्हाला, 10 एकर जमीन आहे हो ताई, ताई 10 एकर जमीन आहे, परंतु पावसामुळे त्यात गुडघ्या एवढं पाणी झाले हो ताई, गुडघ्या एवढं पाणी झाले. मी म्हणलं का हो काका किती खर्च केलता? ताई ताई 3 रुपये टक्क्याने व्याज काढून 1 लाख रुपये खर्च केलता, 1 लाख रुपये खर्च केलता. त्यावेळेस ते म्हणाले, जाऊ दे हो ताई, ह्या वर्षी जरी आमच्या लेकरांना नवीन कपडे नाही घेता आली तरी चालतील, आमच्या लेकरांना काही गोडधोड नाही करता आलं तरी चालेल, परंतु ताई आमच्या घरी 4 गायी आहेत, त्या गायींना भुसा जरी झाला तरी माझ्यासारखं भाग्यवान शेतकरी कोणी नसेल, भाग्यवान शेतकरी कोणी नसेल. दादा कधीतरी या शेतकरी बापाला समजून घ्यायला शिका, समजून घ्यायला शिका. विठ्ठल विठ्ठल. बरं, हा संसार.